शिरढोण कुरुंदवाड रोडवर कार पलटी, मोठी जीवितहानी टळली. ऐन पावसाळ्यातच रस्ता रुंदीकरणाचे काम चालू केल्यामुळे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य. शिरढोण कुरुंदवाड रोडवर मदरस्याजवळ आल्टो कार शनिवारी सकाळी 7च्या सुमारास पलटी झाली. इचलकरंजीहून सकाळची शाळा असल्याने कुरुंदवाडच्या दिशेने ड्युटीसाठी शिक्षक श्री व सौ चव्हाण हे जात असताना या दाम्पत्याचा अपघात झाला. दुर्दैवाने या अपघातामध्ये जीवितहानी झाली नाही, पण गाडीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. सध्या शिरढोण कुरुंदवाड रस्ता रुंदीकरणाचे काम चालू आहे. ठेकेदाराने रस्त्याच्या कडेला कोणत्याही प्रकारची दिशादर्शक फलक अथवा सूचनेचे बोर्ड लावलेले नाहीत. ऐन पावसाळ्यातच रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. एका बाजूने रस्ता उखरलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला भरावासाठी माती टाकलेली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात चिखल झाला. त्यामुळे गाडीचा ताबा सुटल्याने गाडी बाजूच्या शेतात जाऊन पलटी झाली. त्याच मार्गाने जात असलेले शिरढोणचे अनिल जाधव सर, कुरुंदवाडचे फिरोज बागवान सर, भैरववाडीचे चव्हाण सर व अन्य दोन व्यक्तींनी त्या गाडीतील चव्हाण शिक्षक व शिक्षिका यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठवले. Hirkani News करिता विवेक कांबळे.